नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातल्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जाहीर झाल्यापासून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील यांनी अशी रणनीती आखलेली होती की संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला एकटं पाडायचं आणि भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध सगळ्या पक्षातले नेते कार्यकर्ते एकत्र करून एक आघाडी उभी करायची आणि भारतीय जनता पक्षाला संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये पूर्णपणे नामोहरम करायचं. त्याची सुरुवात खरं म्हणजे जयंतरावनी जतपासून केलेली होती, कारण जतचे आमदार भारतीय जनता पक्षाचे जे आहेत गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांचा सामना मधल्या काळामध्ये जोरात झाला तर आपल्याला माहीत आहे. एकमेकावरती आरोप प्रत्यारोप झाले, टीका प्रतिटीका पण झालेली होती. आणि त्यानंतर जयंत पाटलांनी असा विडाच उचलला होता की भारतीय जनता पक्षाला एकटं पाडायचं आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये नामोहरम करायचं. आणि त्याची सुरुवात प्रामुख्यानं जतमध्ये आणि आटपाडी खानापूर तालुक्यात करायची असं त्यांनी ठरवलं होतं. कारण हे दोन्ही ठिकाणं दोन म्हणजे आटपाडी खानापूर हे आमदार गोपीचंद पडळकर यांचं गाव आहे, म्हणजे तालुका आहे त्यांचा आटपाडी हा, आणि जतमधनं ते आमदार म्हणून भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. परंतु जतच्या नगरपालिकेच्या किंबहुना जतच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतच जयंतरावांचा हा मनसुबा काही यशस्वी होईल अशी चिन्ह दिसत नाहीत. आत्ताची परिस्थिती अशी आहे जतच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी की नगराध्यक्षपद खुलं आहे आणि त्यामुळं कोणीच थांबायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आत्ता सध्या तिथं राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सुरेशराव शिंदे हे ज्येष्ठ नेते निवडणुकीच्या रिंगणात उभारलेले आहेत, उतरलेले आहेत नगराध्यक्षपदाच्या. त्यांच्या पाठीशी माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपली सगळी शक्ती उभी केलेली आहे. त्याच वेळेला काँग्रेस आणि शरदचंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांनी सुजय नाना शिंदे जे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. त्यांच्या पाठीमागं आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी आमदार विक्रमसिंह सावंत आणि खासदार विशाल पाटील हे आहेत असं सांगतात. आता खरं म्हणलं तर सुजय नाना शिंदे हे विशाल दादांचे उमेदवार म्हणून ओळखले जातात. अर्थात आता ते महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवत आहेत, त्यामुळं आता हा गटाचा काही संबंध फारसा येणार नाही तिथं, परंतु ते विशालदादांचे उमेदवार आहेत. कारण मार्केट कमिटीचं म्हणजे बाजार समितीचं सभापती करण्या पद त्यांना देण्यामध्ये खासदार विशालदादा पाटील आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार या दोघांचा पुढाकार होता. आता सुजय नाना शिंदे हे अत्यंत महत्वाकांक्षी आणि उमेदीचे नेते आहेत. खरं म्हणलं तर त्यांची पहिल्यापासून त्यांची परंपरा ही दादा घराण्याशी ते त्यांचं नातं जुडलेलं आहे. म्हणजे एकूणच दादा घराण्याशीच त्यांचा सतत ऋणानुबंध राहिलेला आहे. सुरेशराव शिंदे यांचा सुद्धा दादा घराण्याशीच सांगलीच्या सतत ऋणानुबंध राहिलेला आहे. माजी खासदार प्रकाश बापू पाटील असतील, ज्येष्ठ नेते विष्णुअण्णा पाटील असतील, माजी मंत्री मदनभाऊ पाटील असतील, ह्या सगळ्या नेत्यांशी हे सगळी मंडळी संबंधित आहेत. सुरेशराव शिंदे पण आहेत आणि सुजय नाना शिंदे पण आहेत. आता हे दोघं जण मैदानात उतरल्यामुळं आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची आणि इकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आणि काँग्रेस अशी ती लढाई तिथं आता होणार असं दिसतंय. याशिवाय भारतीय जनता पक्षानं डॉक्टर रवींद्र आरळी यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलेलं आहे. डॉक्टर आरळी हे संघ परिवारातले आहेत, भारतीय जनता पक्षाचे खूप जुने जाणते नेते आहेत, नामांकित डॉक्टर आहेत. संबंध जत शहरातच नव्हे तर तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात सुद्धा त्यांची ओळख आहे. ते डॉक्टर आरळी हे भारतीय जनता पक्षातर्फे मैदानात उतरलेले आहेत. आता या एकूण 28 ते 30 हजार मतदान जत शहरामध्ये आहे नगराध्यक्षपदासाठीचं. यापूर्वी काँग्रेसचे अशोक बन्नन्नावर हे निवडून आलेले होते नगराध्यक्ष म्हणून आणि आता ते भारतीय जनता पक्षात त्यांनी नुकताच प्रवेश केलेला आहे. आता ह्या सगळ्यामध्ये या तिरंगी लढतीमध्ये सुरेशराव शिंदे हे विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी खूप दिवस इच्छुक आहेत. राष्ट्रवादीकडून सुद्धा इच्छुक होते, काँग्रेसकडून सुद्धा इच्छुक होते. त्याचबरोबर सुजय नाना शिंदे हे सुद्धा काँग्रेसकडून आणि राष्ट्रवादीकडून विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळं एक प्रकारे ही सुरेश शिंदे आणि सुजय नाना शिंदे यांची विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं टेस्ट निवडणूक आहे असं म्हणायला हरकत नाही, चाचणी निवडणूक आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच वेळेला डॉक्टर रवींद्र आरळी हे भारतीय जनता पक्षातर्फे उभे आहेत. त्यांच्या पाठीशी आमदार गोपीचंद पडळकर आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे नेते उभे आहेत. तिरंगी लढतीमुळं त्या निवडणुकीमध्ये जतच्या अतिशय चुरस निर्माण झालेली आहे. नेमकं काय होईल आज सांगता येत नाही. जयंत पाटील आमदार तसंच आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील हे सुजय नाना शिंदे यांचा प्रचार करण्यासाठी तिथं येणार असं जाहीर झालेलं आहे. सुरेशराव शिंदे यांच्या पाठीशी मात्र माजी आमदार विलासराव जगताप यांनी आपली ताकद उभी केलेली आहे. विलासराव जगताप यांनी आतापर्यंत अनेकांना अशी ताकद उभी करून जतमधनं आमदारसुद्धा घडवलेला आहे, आमदार म्हणून निवडून आणलेला आहे. त्यामुळं विलासराव जगताप यांचा सुद्धा दबदबा आहे जतच्या राजकारणामध्ये, जत तालुक्याच्या राजकारणात दबदबा आहे, जत शहराच्या राजकारणात सुद्धा दबदबा आहे.
यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा चांगलं यश मिळवलं होतं. याशिवाय शिंदे म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतर्फे सुद्धा एक उमेदवार मैदानात उतरणार आहे त्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत. या सगळ्या तिरंगी लढतीमध्ये कुणाचा फायदा होतो हे आता पाहता येईल. भारतीय जनता पक्षाचा ह्या दोघांच्या लढतीमध्ये म्हणजे सुरेशराव शिंदे आणि सुजय नाना शिंदे हे मातब्बर उमेदवार आहेत, विधानसभेचे इच्छुक असलेले उमेदवार आहेत. या दोघांच्या लढतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा फायदा होणार का सांगता येत नाही. पाहूया काय नेमकं होतंय ते. कदाचित शेवटच्या क्षणी काही राजकारण बदलतंय, आज आपल्याला त्याच्याबद्दल काही सांगणं कठीण आहे. परंतु भारतीय जनता पक्षाला एकटं पाडायचं, एकाकी पाडायचं आणि त्याच्याविरुद्ध सगळ्या पक्षांची, सगळ्या नेत्यांची एक मोठ बांधायची, या प्रयत्नाला खुद्द जतमध्येच काही यश आले जयंतरावांना असं दिसत नाही. त्यामुळंच तिथं तिरंगी लढत होतीये. आता या तिरंगी लढतीतून नेमकं काय होतंय आपण पाहूया. लवकरच आपल्याला समजून येईल. या निवडणुकीच्या 2 तारखेला, 2 डिसेंबरला मतदान आहे आणि त्यानंतर आपल्याला नेमकं चित्र कळेल. आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.